मराठी अभिमान. एक होतं गाव, महाराष्ट्र त्याचं नाव. गाव खूप छान होतं, लोक खूप चांगले होते. मराठी भाषा बोलत होते, गुण्या गोविंदाने नांदत होते. त्याचं मन मोठं होतं, वृत्ती खूप दयाळू होती. दुखलं खुपलं तर एकमेकांच्या हाकेसरशी धावून जायचे, आल्या गेल्याला सांभाळून घ्यायचे, एकमेकांना साथ देऊन जगण्याचं गाणं शिकायचे. महाराष्ट्रात होता एक भाग, मुंबई त्याचं नाव. मुंबईसुद्धा छान होती, महाराष्ट्राची शान होती. सर्वांच्या आकर्षणाची बाब होती. आजूबाजूचे सगळेच मुंबईसाठी धडपडत होते. इथं आले की इथलेच होऊन राहत होते. अतिथी देवो भव या उक्तीनुसार महाराष्ट्रातील लोकांनी सर्वांचं आदरातिथ्य केलं. पाहुण्यांचा मान म्हणून मागतील ते देऊ केलं. हळूहळू परिस्थिती बदलू लागली. अतिथी जास्त आणि यजमान कमी झाले. मुंबई कमी पडू लागली, आजूबाजूला पसरू लागली. सगळ्यांचीच भाषा वेगवेगळी होती. मराठी आपली वाटत नव्हती. प्रश्न मोठा गहन होता, पण माणसं मात्र हुशार होती, दूरदृष्टीची होती. त्यांना एक युक्ती सुचली. दूरदेशीची परदेशातील भाषा त्यांना जवळची वाटली. त्यांना वाटलं आपली मुलं शिकतील, परदेशात जातील, उच्च शिक्षित होतील, सर्वांचाच अगदी महाराष्ट्राचाही विकास होईल. म्हणून त्यांनी याच भाषेतील शिक्षणाची सोय केली. आजूबाजूला या भाषेत बोलणारे पाहून मराठी माणसंही खंतावली. आपल्यालाही हे आलंच पाहिजे म्हणून याच भाषेत शिकू लागली, शिकवू लागली. मग हळूहळू मराठी कोणीच शिकेना, मराठी कोणीच बोलेना. बोलीभाषाही बदलली. सगळ्यांचा नुसता काला झाला. शुद्ध सुंदर मराठीचा लोप झाला. अशा या महाराष्ट्रातील एक छोटा मुलगा आपल्या आईबरोबर, माफ करा हं, आपल्या मम्मीबरोबर एकदा वाचनालयात गेला. चुकून त्याचा हात पुस्तकावर पडला. त्यानं ते उघडलं, पुस्तक शहारला, पान फडफडली, आनंदित झाले. त्यांना वाटलं निदान आज तरी आपल्याला कोणी वाचेल. इतक्यात त्या मुलानं विचारलं, "Which language is this?" Mummy खूप सजग होती, मुलाचं हित जाणत होती, सगळं ज्ञान पुरवत होती.
पुस्तक जागेवर ठेवत म्हणाली, अरे खूप पूर्वी म्हणजे तुझ्या आजोबांच्या वेळेस मराठी भाषा प्रचलित होती. आता कोणी नाही बोलत ती. पुस्तक कोमेजलं, पानं आक्रसली, पानापानातून अश्रू ठिपकले. पण हळहळ वाटण्याचं काही कारण नव्हतं, कारण आता मराठीसाठी दुःखी होणारं काळीज कोणाचंच उरलं नव्हतं. महाराष्ट्राची शान मराठी भाषा. मला एकाने विचारले, तू मराठीत का पोस्ट करतोस? आणि मी त्यांना एवढंच म्हटलं, आमच्या घरात तुळस आहे, मनी प्लांट नाही. आमच्या स्त्रिया मंदिरात जातात, पबमध्ये नाही. आम्ही मोठ्यांच्या पायाच पडतो, त्यांच्या गळ्याला मिठी मारत नाही. आम्ही मराठी आहोत आणि मराठीच राहणार. तुम्ही इंग्लिशमध्ये मेसेज केला तरी मी रिप्लाय मराठीतूनच देणार. याचा अर्थ असा नाही की मला इंग्लिश येत नाही. अरे गर्व बाळगा आपण मराठी असल्याचा. वडील जिवंतपणीच डेड झालेत. दूध पाजणारी आई जिवंतपणीच मम्मी झाली. भाऊ ब्रो झाला आणि बहीण सीस झाली. काकीची जागा आता आंटीने घेतली. घरची भाकर आता कशी आवडणार हो? 5 रुपयाची मॅगी आता किती यम्मी झाली. मराठी माणूसच मराठीला विसरू लागलाय. आपली संस्कृती लोप पावण्यापूर्वी ती जपण्याचा निदान प्रयत्न तरी करावा. आजपासूनच शक्यतो मराठी लिहिण्याचा प्रयत्न करूया. मराठीचा अभिमान असेल तर लाईक जरूर करा आणि कमेंटमध्ये जय महाराष्ट्र नक्कीच लिहा. हा लेख जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.